मागवले म्हणल्या पार्सल आलं या. तर पार्सलमध्ये काय आहे बघूया आपण. खोलवा येतो चला. बायला इसारा आलता आमच्या. मी अनुष्काला ड्रेस मागवलेला, तर बाय म्हणली छान दिसतोय हा, ज्ञानेश्वरीला पण मागव.
हम्म.
तर काढ खोल, कसा वाटतं बघूया. लय महागायचं नाही, 400-450 रुपयाचं ते पण.
हम्म. अरे देवा, किती चिटकवले. बसेल का ग तिला?
मग काय. पॅन्ट
हम्म.
दाखव उंची. हितपर असतं ती, इथं लाव की असं.
काय माहिती बाया, बसते का नाही.
आणि हे वरचं जॉकेट. तर बघूया.
किती ह्याचा मापा मागावला आता?
14-15 वर्षाचा. दि वरती कोट.
काय माहिती बाया, बसती का नाही. बघ तिची तर उंची हा.
थांबा बघूया.
मी आली पाणी हे करून.
काय करते?
पाणी लावून आली, मला धुवून धुवायचं. बघ मग मी नेते.
बर. तर हा असा ड्रेस आहे. बाय म्हणते उंचीला नाही बसायचा, तरी 14-15 वर्षाच्या मुलीचा मागवला होता. अनुष्काला 12-13 वर्षाच्या मुलीचा मागवलेला. तर असा ड्रेस आहे, 450 रुपयाचाच आहे. आणि अनुष्काला घेतला होता, अनुष्काने घातला पण होता स्टँडअपला, तर तिला छान दिसत होता. तर बाय म्हणली मागव. तर आता बघूया बसतोय का काय ज्ञानेश्वरीला. बसेल पण मला वाटतं, कारण हा पॅन्ट जी असते ती अशी ही हितपर घोट्यापर्यंतच असते, जास्त ही नसते, लॉंग नसते. तर बघूया आता आल्यानंतर ज्ञानेश्वरीला बसतोय का नाही बसत ते. पण छान वाटतात असे ड्रेस आणि आपलं स्वस्तात मस्त मागवले होते. अनुष्काचं लय चाललं होतं मला असा घ्यायचा आहे ड्रेस, घ्यायचा आहे ड्रेस. तर म्हणलं एक मागवून बघूया, तर छान आला. तिने अजून सिलेक्ट करून ठेवल्या तर ड्रेस. <laughs> पण बघूया म्हणलं आधी एक कसला येते ती. तिला एक मागवला, आता परत ज्ञानेश्वरीला एक मागवला आणि अजून तिने दोन सिलेक्ट केल्या. तर आणि चिऊचं तर काय विचारूच नका, चिवी तर लय कालवा करते. तिला असंच फसावलं, म्हणलं आधी अनुष्काचा कसा येतोय बघूया, अनुष्काचा फटका तुटका आला तर काय करायचं, मग सगळ्यांना मागवूया, नंतर मग चांगला तुला मागवूया. मग लागली उड्या मारायला.
असू द्या तर बघू ज्ञानो आल्यावर कसा दिसतोय ते.
त्याला तोंड कर, पाणी भरायचं म्हणलं की जीवाला वैताग नुसता.
नव्या नव्या गॅसच्या शिगडी तोंड करा आणि पायपाला होतं.
आता कधी चूल पेटवू ग मग? गॅस संपला एक तर माझा, कमी कर.
हा हा, हाय, कर कर. तिचं चाललंय हे करायचं.
वैतागच येतो काम करायचं कुठलं.
आणि मावशींनी शेंगा आणल्या होत्या गवारीच्या, तर शेंगा नीट करत होती. आणि इकडं ज्ञानेश्वरीचा ड्रेस कसा आलाय दाखवते. तर ती शाळेत ना आली, तिला म्हणलं ड्रेस घालून बघ कसा दिसतोय ते. हां, आणि अनुष्काचा असाच ब्ल्यू कलरचा आहे का, छान वाटतं का असं लग्नात ह्यात घालायला छान वाटेल.
Dark green.
असू द्या तर. काय म्हणता मग रेश्मा मॅडम?
काय नाही, केलं की तोंड.
केलं की तोंड वय? कसलं तोंड केलं?
नळीला.
असू द्या तर बाय. चिमणी पण आली शाळेतनं. चिऊ, काय काय नाही, दमानी दमानी अजून यावं लय कडे ना काय करू. इकडं अनुष्का पण आली आहे. Hi bye, have a nice day.
मला हे करायचं.
काय
काय नाही.
काय नाही, तिचं चाललंय आवरायचं. शाळेत आली, हातपाय तोंडी धुयचं. असू द्या तर बाय. आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि ज्ञानूचा ड्रेस पण कसा वाटला सांगा. मला वाटतं थोडासा उंचीला कमी आला आहे, म्हणजे तिला थोड्या कमी येतोय उंचीला. असू दे तर बाय.